ऐक ऐक होय. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण एक दोन तीन बैल चांगली जातीवंत आणि देखणी सुंदर पाहणार आहोत. नमस्कार बाबा, तुमचं नाव सांगा आम्हाला.
नमस्कार. प्रेमचंद हिंदूराव पवार, चिंधवली.
अं, गाव? बर. आता आपण अं, ही बैल पाळतोय, साधारण केव्हापासून तुम्हाला हा नाद आहे?
आता आम्ही लहानपणीपासून इथंच शेतीच.
म्हणजे तुमच्या वडिलांपासून हा?
वडील, आजोबा, आजोबापासून बैल आहेत.
हा बर. मग आता तुमच्याकडे बरीच अशी बैल होऊन गेली असतात, तर त्यातला एखादा बैल तुमच्या म्हणजे लय दिवस राहिला किंवा तुमच्याकडे चांगलं बैलानं काम केलं किंवा त्याचं गुण चांगलं होतं, एखाद्या बैलाचं सांगा जरा तुम्ही.
हो. असं तो बैल बघा काहीतरी
हा.
सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव असं सुरशा म्हणून बैल होता.
बर.
तो खरसुंडीत आणला होता.
हा.
तर तो बरेच वर्ष आपण आज सतरा अठरा वर्ष बैल
बैल कुठल्या जातीचा होता, काय कसं काय?
बैल असा प्युअर खिल्लारच.
होय, खूप मोठं माप वगैरे देखना.
हम्म. माप मोठं मोठंच ते बाप बारीक आहे, हे असं मोठं कायम काय.
अशी बैल कायम आम्ही जाता येता तुमच्या ह्या रस्त्याला पाहतो, कायम मोठी बैल तुमच्याकडे असतात.
हो.
तर आता तुम्ही अं, कसा कसं म्हणजे बैल आणताना काय पारख करता, म्हणजे कशी असावीत बैल?
बैल आणताना फरक आहे की शेंगाचा डेरा पाहिजे, फाउंडेशन व्यवस्थित पाहिजे, पाठीमाग बैल व्यवस्थित असला पाहिजे किंवा चुकीचा बैल नसावा.
बर. हा. बर.
इतर ज्या काही अडचणी असतात की गोम बावरा ते नाही पाहिजे.
हम्म.
आता हा बैल बघा कुठेही चुक नाही, ते ते दोन्ही बैल कुठेही चुक नाही.
साधारणतः हा बैल किती वर्षाचा आहे तुमच्याकडे, केव्हापासून आहे?
आता आपल्याकडे ह्या बैलाला दहा वर्ष होली.
दहा वर्ष झाली. आता बैल, ती दोन बैल तुम्ही नवीन खरेदी केल्यात. आता समजा त्यांना आपली नवीन बैल आणल्यात म्हणून आपण त्यांच्या दावणीला आलोय, एक जोड आणलाय त्यांना. तर हा बैलाची माहिती म्हणजे त्यांच्याकडे दहा बारा वर्ष झालं बैल आहे. तर आता बैल आपल्याकडे हा कायमच राहणार, म्हणजे शेवटच बैल तुमच्या दावणीला त्याचा होणार.
हो, शेवट शेवट. हो.
तर बैल ठेवण्याचं कारण जरा सांग
जे गुण चांगले आहेत, काय बाबी आपल्या कुटुंबिक चांगल्या आणि असं झोप जरी बैल सोडून कामाला झोपला तरी.
हा. अजून म्हणजे बैलाला अजून दहा बारा वर्ष.
हो, अजून अजून आता आपला लंपीत एक खोंड गेला
बरं, ते कसं काय काय झालं, लंपी झालं मग म- म्हणजे होय, म्हणजे म्हणजे मेलाच म्हणायचं.
लंपीचा हा देखना खोंड होता ते. हम्म, हो खरं.
तो बी कॅटेगरीतला होता काय आम्हाला.
म्हणजे शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागतंय.
आता आपल्याला
असं किल्ला खिलारनाथ जोपासताना अशा बऱ्याच अडचणी येतात.
हो, प्युअर खिलारला ते लंपीचं लय लवकर घडतंय.
होय.
हम्म. लय उपचार.
साधारण किती दिवस किती काय काय केलं मग किती दिवसापासून झाला, कसं झालं, स्टार्ट कसं झाला बाहेर?
हा तीन आठवडे सुरुवातीला अंगावर अशा गाठी आल्या.
बरं, त्याला तुम्ही लसीकरण वगैरे केलं नव्हतं का?
आधी लसीकरण नव्हतं ते.
हा, म्हणजे लसीकरण ज्यांना ज्यांना झालंय शक्यतो ते बैल दगवत नाहीत, चांगली होते.
पण आता आपल्या वाई तालुक्यात जास्तच प्रमाण होतं बघा यंदा.
हो होतं, मधल्या काळात लय प्रमाण होतं, तरी बऱ्यापैकी ज्यांना लसीकरण झालं ते बैल चांगली झाली परत.
हो, आता आपल्या पाचवडचे डॉक्टर वगैरे आहेत, पण त्यातून चुकून आपले बैल राहिले होते.
हम्म. बर बरं, आता हे बैल आपल्याकडे कायमच राहणार.
हो.
बरं, आता ह्या बैलाबद्दल जाणून घेतलं आपण. आता त्यांना नवीन खरेदी केली, तिकडे जाऊया या.
थांबा त्याला पाच वड इकडं, वड इकडं, त्या मेकाला घे. हे पलीकडे वड, चे वड की मोहर पड इकडं. बैल मारल तुला, कशाला येसन तर. थांब जरा एक मिनिट.
आता ही साधारण जोडी आपण कुठून आणली?
हे बैल कर्नाटकात संकेश्वर.
बरं, आता ह्यांची पारख बी आपण पहिल्या बैलांसारखीच केली का?
हो.
बरं, साधारण आता कुठं कुठं गेलता बैल बाजार बघताना तुम्ही?
आता आपण पुसेगाव झालं, खरसुंडी झाली, त्याच्यानंतर संकेश्वर मधून आठवड्याच्या बाजारातून बैल आणले.
बर, पण ह्याच्या अगोदर बैलाचं प्रमाण जास्त होतं, आता बैलाचं प्रमाण कशामुळे कमी आलंय? शेतकऱ्यांना बैल भेटाना, पळाव क्षेत्रात बैल चिकार आहेत.
आता काय झालं, आपल्या लोकांना कष्टच करायला नको, शेण काढायला नको, पाणी ठेवायला नको, वैरण घालायला, ट्रॅक्टर पाहिजे, त्याच्यामुळं बैल कमी पडले.
हा हा कमी झाल्या.
हो.
आता ही बैल आपण आणली, ह्याच्या अगोदर कुठं कुठं बैल बघितली?
त्याच्या पुसेगाव, पंढरपूर.
हा, तो प्रत्येक बाजारावर म्हणजे गेलाय बैलांसाठी.
हो, तेव्हा आपला खोंड हे झाल्यामुळे लंपीत आपल्याला गरजच होती बैलाची.
आता ही बैल कशी आहेत दाताला?
हे दाताला बघा साईदाती
सायदाती आहेत. आता बडावलेली आहेत का अंडीली आहेत?
बडावे.
किती साधारण वर्षे सांगितलेत मालकाने?
एक वर्ष.
एक वर्षाची बडावली.
हा,
आता बैल अजून मोठी होणार. आता बैल चालू आहेत का बैल?
आता हो बैल चालू आहे.
आता आपण आणलेली किती दिवस झाले साधारण?
आपण आणलेला आज दहा बारा दिवस झाले.
आता झोपली आपण काय काय काम करून घेतलं त्यांच्याकडे?
आपण अवताला झोपल्यात, बैलगाडीला झोपल्यात, बैल चालाय वगैरे व्यवस्थित.
एक नंबर.
एक नंबर.
मग आता ह्यातला चांगला बैल म्हणजे चांगला म्हणजे कामाला चांगला असणारा, देखील तर दोन्ही पण आहेत, पण चांगल्या पद्धतीने सुग्राव्याला बैल कुठला चांगला?
दोन्ही बैल चांगले सुटले. हो, दोन्ही.
दोन्ही वळून म्हणजे खाल्ल्या भागातली बैल सुग्राव्याला किंवा वळून याला चांगल्या पद्धतीने चालते, वळणच चांगलं लावते.
हा, एक नंबर. म्हणजे बैल इधर वळण चांगलं असतं.
तर आपल्याकडे काय होतं, बारीक वावर असल्यामुळे वळताना इकडे तिकडे सारखं बैलांना.
नाही नाही, बैल सुगर म्हणजे अगदी बारका करायला बैल लय चांगली शेती. आता घेतल्यात आपण.
हा, बरं, आता पहिल्या काळातली शेती आणि आताच्या पोरांच्याकडे, आता तुमचं बी वय बरंच असणार, तर ह्या पोरांना जमल का भविष्यात पुढे ही शेती कराय बैलावर?
शेती करायला जमल, पण त्याला काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे.
आता काय झालंय,
तुम्ही आता जर भरलं की आता बैल बांधले निघून गेला तर त्यांचं मागं कोण बघणार? तो अडकलाय, त्याला वैरण पाहिजे, पाणी आहे का नाही,
ह्या सर्व गोष्टी आताच्या पिढीने काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
बावधन खिलारला सहकार्य केल्याबद्दल आणि माहिती दिल्याबद्दल खिलार प्रेमींचे आभार आणि धन्यवाद. आता आपण बैल बघणार आहोत कशी कशी कुठल्या जातीची आहेत काय आहेत. आता हा कुठल्या जातीचा आहे बाबा बैल? खिलार मध्येच येतो.
हा खिलार मध्येच बघा की नागपुरी शेंग, तो खाली फाउंडेशन,
दोन्ही बैल वेगवेगळ्या जातीचे आहेत का एकाच जातीचे?
दोन्ही वेगळ्याच जातीची,
होय.
पण खिलारच. हा प्युअर खिलार आला, हा थोडा माणदेशी खिलार.
बांध.
कुणाला तो बी बांध इकडे.
डायरेक्ट बांधताना येईल राव.
एक हात वर ठेवून एका हाताने चौराडे मी धरू बांधू.
मोकळा सोडला तर आला पाहिजे.
हाताला टाकलाय का डोक्यावर?
लय लागले का?
नाही ते वाटत नाही उलट तिकडे बांध.
पाणी पाजून.
सावलीत येणार नाही पाणी. पाणी बांधा.